मित्रांनो, आतल्या आत मी मिणमिणत राहिलो अशा विरहाच्या भावनांचा दुःखाचाही उत्सव करणारे कवी सुरेश भट यांची अप्रतिम कविता वणवण. आजच्या या व्हिडिओत आपण या कवितेचे रसग्रहण करणार आहोत. नमस्कार प्रिय रसिक हो, आजच्या या सत्रात आपण अनुभवल्या जाणाऱ्या एका अद्वितीय कवितेचा साक्षात्कार घेणार आहोत. वणवण हा केवळ शब्द नसून हा आहे विरहाच्या भावनांचा उत्कटतेने मांडलेला उत्सव. आपल्या अंतःकरणातील वेदनेचे, एकाकीपणाचे आणि अंतस्पंदनांचे प्रतिबिंब म्हणजे सुरेश भट यांची कविता वणवण. आपल्याला आठवतो का तो क्षण जेव्हा आपण आतल्या आत मिणमिणत राहतो, प्रेमाच्या नाजूक धाग्यांपासून दूर एकटेच? त्या भावनांचा सुरेश भट यांनी आपल्या शब्दांनी कसे त्यांनी जिवंत केले आहे हे आज आपण पाहणारच आहोत. कवी सुरेश भट यांच्या या शब्दांमध्ये विरहाचे अनेक पदर उलगडताना आपल्याला दिसतात. ते शब्द, ते भाव, त्या आठवणी सर्व काही आपल्या हृदयात खोलवर रुतून जातात, रुजून जातात. त्यांच्या या कवितेने अनेकांच्या अंतःकरणाला स्पर्श केला आहे, कारण त्यातील वेदना आपल्यालाही जीवनातील प्रतिबिंब दाखवते. चला तर मग या विरहाच्या भावनांचा उत्सव आपणही साजरा करूया. वणवण या कवितेच्या माध्यमातून कवी सुरेश भट यांचे शब्द कसे जिवंत होतात ते आपण सुद्धा अनुभवूया. विरहाच्या भावनांचे हे अनोखे चित्रण आपल्या हृदयाला साद घालते आहे. एक क्षणभर थांबून या शब्दात हरवून जाऊया. विरहाच्या या वणवणीत आपल्यालाही सामावून घेऊया. आधी कविता वाचन व नंतर अर्थाचे रसग्रहण आपण करूया. कवितेचं शीर्षक आहे वणवण. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi_anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला आता कविता वाचनाला सुरुवात करूया. ऋणझुणत राहिलो किणकिणत राहिलो, ऋणझुणत राहिलो किणकिणत राहिलो, जन्मभर मी तुला ये म्हणत राहिलो. सांत्वनांना तरी हृदय होते कुठे, सांत्वनांना तरी हृदय होते कुठे, रोजच माझे मी मन चिणत राहिलो, जन्मभर मी तुला ये म्हणत राहिलो. ऐकणारे तिथे दगड होते जरी, ऐकणारे तिथे दगड होते जरी, मीच वेड्यापरी गुणगुणत राहिलो, जन्मभर मी तुला ये म्हणत राहिलो. शेवटी राहिले घर सुनेच्या सुनेच, शेवटी राहिले घर सुनेच्या सुने, उंबऱ्यावरच मी तणतणत राहिलो, जन्मभर मी तुला ये म्हणत राहिलो. ऐन वेळी उभे गाव झाले मुके, ऐन वेळी उभे गाव झाले मुके, मीच रस्त्यावरी खणखणत राहिलो, जन्मभर मी तुला ये म्हणत राहिलो. विझत होते जरी दीप भवतालचे, विझत होते जरी दीप भवतालचे, आतल्या आत मी मिणमिणत राहिलो, जन्मभर मी तुला ये म्हणत राहिलो. दूर गेल्या पुन्हा जवळच्या सावल्या, दूर गेल्या पुन्हा जवळच्या सावल्या मी जसाचा तसा रणरणत राहिलो, जन्मभर मी तुला ये म्हणत राहिलो. मजन ताराच तो गवसला नेमका, मजन ताराच तो गवसला नेमका, अंबरा पार मी वणवणत राहिलो, जन्मभर मी तुला ये म्हणत राहिलो, जन्मभर मी तुला ये म्हणत राहिलो. मित्रांनो, या कवितेतून आपण अनुभवणार आहोत विरहाच्या अनेकविध भावनांचे उत्सव. विरह म्हणजे काय? त्याचा अर्थ केवळ एका दुसऱ्या व्यक्तीपासून दूर राहणे एवढाच नाही. हा शब्द आपल्याला एका अनोख्या भावनांच्या जगात घेऊन जातो, जिथे आनंद, दुःख, आठवणी आणि आशा या सर्व भावना एकत्रितपणे नाचतात. चला तर मग विरहाच्या या कवितेच्या रसग्रहणाला आपण सुरुवात करूया. तर विरहाची ओळख म्हटली तर विरह म्हणजे दोन जीवांच्या हृदयाच्या मध्यातील अंतर. हे अंतर केवळ भौगोलिक नाही, तर ते भावनिक, मानसिक आणि आध्यात्मिकही असते. विरहाच्या प्रत्येक क्षणात एक नवी अनुभूती असते, जी आपल्या आतल्या आत खोलवर रुजलेली असते. विरहाचे विविध रंग इथे कवी आपल्याला मांडतात. विरहाचे स्वरूप अनेक असतात. कधी हे एकाकीपणाचे असते, तर कधी ते आठवणींच्या सावल्यांनी रंगलेले असते. प्रियजनांपासून दूर राहून अनुभवलेल्या प्रत्येक क्षणात आपल्याला एक नवी गोष्ट शिकायला मिळते. या भागात आपण विविध कवितांच्या आणि या गाण्यांच्या माध्यमातून विरहाचे विविध रंग हे पाहतच असतो. अशाच प्रकारचा रंग आपल्याला कवी सुरेश भट त्यांच्या या कवितेत मांडतात. विरहातील वेदना आणि आनंद ते मांडतात. विरहातील वेदना असते ती हृदयाच्या खोलवरची. या वेदनेतूनच कधीकधी आनंदाचा झराही फुटतो. दोन जीवामधील अंतर हेच त्यांच्या प्रेमाची खरी कसोटी असते आणि कसोटी ठरते. या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपण विरहातील वेदना आणि त्यातून उमलणाऱ्या आनंदाची चर्चा केली. त्यानंतर वेगवेगळ्या आठवणींचे गोडवे कवी इथे गाताना दिसतात. विरहाच्या काळात आठवणी हेच आपले साथीदार ठरतात. त्या आठवणींच्या गोडव्यामुळे आपल्याला पुढे जगण्याची उमेद मिळते. या आठवणींचा आपण कसा स्वीकार करावा आणि त्यांच्याशी कशी मैत्री करावी हे आपल्यावर अवलंबून असते. विरहाची एक सकारात्मकता सुद्धा असते. विरह हा नेहमीच वेदनादायक नसतो, तर तो आपल्या जीवनात सकारात्मकता घेऊन येऊ शकतो. त्यातूनच आपल्याला स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव होते आणि आपल्याला अधिक शक्तिशाली बनवते. या कवितेमध्ये आपण पाहिलं की विरहाची सकारात्मकता कशी शोधली पाहिजे. विरहाचा उत्सव इथे आपल्याला काही शब्दांमध्ये दिसतो. अखेर विरहाच्या या प्रवासाचा शेवट आपला होणारच आहे. विरह हा केवळ एक दुःखद अनुभव नसून तो एक उत्सव आहे, भावनांचा, आठवणींचा आणि आशा अपेक्षांचा. या उत्सवात आपल्याला अधिक प्रगल्भ आणि समृद्ध करण्याची क्षमता कवितेतील शब्दांमध्ये आहे. प्रिय मित्रांनो, या भावनाप्रधान प्रवासाच्या समाप्तीवर आपण आलो आहोत. सुरेश भट यांच्या वणवण या कवितेतील प्रत्येक शब्दाने आपल्या अंतःकरणाला स्पर्श केलेला आहे. या कवितेतून व्यक्त झालेल्या विरहाच्या भावना आपल्या जीवनातील संघर्ष आणि आठवणींना नवा अर्थ नक्कीच देतील. विरहाच्या या वाटेवर आतल्या आत मी मिणमिणत राहिलो या ओळींनी आपल्या मनावर खोलवर उमटलेल्या जखमा आणि त्यातून उमलणाऱ्या आशांना कवीत घेतलेला आहे. सुरेश भट यांच्या कवितेतील या अमर्याद वेदना, त्या असीम आशा आणि त्या न संपणाऱ्या आठवणींना आपण आपल्या मनाच्या कप्प्यात साठवून ठेवूया. त्यांच्या शब्दांमधून मिळालेली ही शांती आणि ही वेदना आपल्याला आयुष्यातील प्रत्येक क्षणाला अधिक समृद्ध करते. तर मित्रांनो, या कवितेतील शब्दांनी आपल्या मनातील भावनांचा हा उत्सव आपण साजरा केलेला आहे. आपण आपल्या अंतःकरणातील त्या मिणमिणणाऱ्या भावनांना नवीन दिशा देऊया आणि पुन्हा भेटूया अशाच काही अनमोल कवितांच्या सोबतीने. आपल्या मनातील भावनांना वाचा फोडण्यासाठी साहित्याच्या या अनोख्या प्रवाहात पुन्हा एकदा आपण आमंत्रित आहातच. मित्रांनो, आशा आहे की हा व्हिडिओ, ही कविता आपल्याला विरहाच्या विविध पैलूंची ओळख करून देणारी ठरेल. विरहाच्या या अनुभवांमध्ये आपल्याला आपल्या जीवनाचा खरा आनंद सापडतो. चला, या भावनांच्या उत्साहात सहभागी होऊया आणि आपल्या आयुष्याला अधिक रंगीत करूया. पुन्हा भेटूया. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.